अजितदादांच्या राष्ट्रवादीत दोन्ही रुपाली भिडल्या. विधान परिषदेसाठी चाकणकरांच्या नावाला ठोंबरेंचा आक्षेप. एकाच महिलेला किती पदं देणार, ठोंबरेंचा सवाल. सांगलीत दिवंगत नेते पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं राहुल गांधींच्या हस्ते लोकार्पण. मल्लिकार्जुन खरगे, विश्वजित कदमांच्या उपस्थितीत पुतळ्याचं लोकार्पण. सांगली लोकसभेच्या पराभवाची उद्धव ठाकरेंच्या मनात सल कायम. पतंगराव कदमांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला ठाकरेंची अनुपस्थिती. खासगी कारण देत जाणं टाळल्याची माहिती. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेला पोलिसांकडून अटक. कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी आल्यानंतर पोलिसांनी घेतलं ताब्यात. जयदीपला आज कोर्टात हजर करणार. जयदीप आपटेला त्यांचा बॉस वाचवू शकला नाही तर जामिनासाठी ठाण्यातून सूत्र हलतायत, संजय राऊतांचा आरोप. पुतळ्याच्या कामातला भ्रष्टाचार दडपण्यासाठी हे सगळं सुरू असल्याची टीका. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणेची शक्यता. देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगेंची फोनवर चर्चा. शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची जरांगेंची मागणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार, फडणवीसांची माहिती. पोटच्या गोळ्याचा मृतदेह खांद्यावर घेऊन पालकांची पंधरा किलोमीटर पर्यंत पायपीट. शववाहिकेअभावी मृतदेहासह पालकांची फरफट. Gadchiroli च्या येर्रागड्डा गावातला धक्कादायक प्रकार. Nagpur आत शंभर हेक्टरवर चित्रनगरी उभारणार, तर मराठी चित्रपटाच्या धोरणासाठी समिती गठीत करणार, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. यंदा राज्यात एकोणतीस टक्के अधिक पाऊस. नगर आणि सांगली या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस. सरासरीचे सर्व रेकॉर्ड तुटले.